श्री स्वामी समर्थ ऑनलाईन व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा 2025. माझे नाव सौ स्मिता शाम तोरसकर. समूहाचे नाव माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे. स्पर्धेचे नाव श्री स्वामी समर्थ ऑनलाईन व्हिडिओ भव्य सादरीकरण स्पर्धा. स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे नाव श्री स्वामी समर्थ. स्वामी माझे गुरु माऊली प्रकट होऊनी देतात दर्शन. स्वामी माझे गुरु माऊली प्रकट होऊनी देतात दर्शन. ब्रह्मा विष्णू महेश्वर रूप तुमचे नेहमीच देतात ब्रह्मांड दर्शन. ब्रह्मा विष्णू महेश्वर रूप तुमचे नेहमीच देतात ब्रह्मांड दर्शन. अवतरला होता तुम्ही सोडविण्या भक्तजनांची करुण व्यथा. अवतरला होता तुम्ही सोडविण्या भक्तजनांची करुण व्यथा. अक्कलकोटींचे विश्वनायक आशीर्वाद पाठीशी ऐका स्वामींच्या कथा. अक्कलकोटींचे विश्वनायक आशीर्वाद पाठीशी ऐका स्वामींच्या कथा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून भक्तांना दिले अभय. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून भक्तांना दिले अभय. सुगंध तुमचा उधळला दिशातून तुमच्या शिवाय जगात आहे काय. सुगंध तुमचा उधळला दिशातून तुमच्या शिवाय जगात आहे काय. अपयशाला घाबरून जाऊ नको, जीवनी चांगले कर्म कर. अपयशाला घाबरून जाऊ नको, जीवनी चांगले कर्म कर. घाबरून होऊ नको स्तब्ध, माणुसकीच्या धर्माची कास धर. घाबरून होऊ नको स्तब्ध, माणुसकीच्या धर्माची कास धर. समाधानी जीवन जग, स्वामींच्या आज्ञेचे पालन कर. समाधानी जीवन जग, स्वामींच्या आज्ञेचे पालन कर. माणुसकीचा वसा जप, जीवनाचा सण साजरा कर. माणुसकीचा वसा जप, जीवनाचा सण साजरा कर. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझी लेखणी साहित्य मंच शहापूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे कॉमेंट करा.